गेल्या 3-4 दिवसापासून या नागपूर येथल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुरू झाल्यापासून मी ही लक्षवेधी मांडली होती.
आम्ही बघतो ना सुधारित उत्तर, माझ्याकडे तर नाही.
आज ती 5व्या 6व्या दिवशी आली. या ठिकाणी आता संक्षिप्त उत्तर देताना आदरणीय दादांनी सांगितलं की जे काही खर्चाचे किंवा जे काही निधी उपलब्ध करून दिला विदर्भातला, त्याच्याबद्दल त्यांनी सुधारित उत्तर आपल्या याच्यामध्ये दिलेलं आहे. परंतु केवळ सुधारित उत्तर त्या निधीच्या पुरता मर्यादित माझी अपेक्षा नाही आहे त्या लक्षवेधीच्या माध्यमातून. बेसिकली विदर्भ वैधानिक विकास महामंडळ आणि महाराष्ट्र आपल्या मराठवाडा वैधानिक महामंडळ आणि उर्वरित महाराष्ट्र वैधानिक महामंडळ या तिन्ही महामंडळाची त्या ठिकाणी मुदतवाढ देण्यासंदर्भामध्ये खरं म्हणजे ही लक्षवेधी आहे.
आली आहे का?
आणि या सगळ्या सभागृहाला सुद्धा माहिती आहे, मी फार काही जास्त इतिहासात जाणार नाही, परंतु
नाही, एक क्षण भरा, क्षण भरा. बंधारे साहेब, तुमच्याकडच्या उत्तरात सुधारित उत्तर असं लिहिलेलं आहे का? नाही, सुधारित उत्तर असं लिहिलंय त्याच्यावर. मग आम्हाला ब्रँचला आली नाही आहे ती. ब्रँचला आली नाही तर प्रति द्या इकडे. म्हणजे बोलणं आम्ही आता ब्रँचला चेक केलं तर ती संबंधित सदस्य आणि आमच्याकडे 2-3 प्रती असतील तर द्या. त्याच्यात लिहिलेलं असतं सुधारित उत्तर असं. हा, असं काय कमाल झाली आता हे. सुधारित उत्तर लिहिलंय तुमच्याकडे? उत्तर आहे पण सुधारित असं लिहिलेलं नाही त्याच्यात.
दिलेलंच उत्तर आहे, परंतु त्याच्यामध्ये खर्च आणि वितरण.